नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेले दोन क्विंटल, कमीत कमीचा दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती भिवापूर या ठिकाणी आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमीचा दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार पन्नास रुपये क्विंटल.